गुरुवारी तेवीस डिसेंबर रोजी अमरावती शहराच्या म्हणजेच अंबानगरीच्या सौंदर्यात भर पडणार आहे. अमरावती शहराचे हृदयस्थान असलेल्या राजकमल चौकात मोठ्या प्रमाणात गर्दी व अनधिकृत जाहिरातबाजी बघायला मिळते. अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर बाहेरच्या जिल्ह्यातून जो कोणी अमरावतीमध्ये येतो तो कोणत्याही कामानिमित्त आला असेल तरी किमान एकदा तरी त्याला राजकमल चौकातून जायला लागतं. आई अंबादेवीच्या एवढ्या प्रसिद्ध व ऐतिहासिक मंदिर ज्यांच्या दर्शनासाठी लाखो लोक वर्षभर येतात त्यांना सुद्धा राजकमल चौकातून काही पावलं चालून जावं लागतं. शिवाय महत्त्वपूर्ण बाजारपेठ असो किंवा अतिमहत्वपूर्ण म्हणजे अमरावती महानगरपालिका सुद्धा याच चौकात आहे. अशा सर्व महत्त्वपूर्ण बाबींना लक्षात घेता प्रभागात मनपा विधी सभापती व युवा नगरसेवक प्रणित सोनी यांच्या संकल्पनेतून अमरावतीकरांचे आई अंबामातेवर असलेले प्रेम लव अंबानगरीच्या माध्यमाने साकारणार आहे. या संदर्भात महापौर चेतन गावंडे व अमरावती महानगरपालिका आयुक्त प्रशांत रोडे यांचे मोलाचे मार्गदर्शन व हवी ती मदत लाभली आहे. अशा महत्त्वपूर्ण कामाचा भूमिपूजन सोहळा तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असून या सौंदर्यीकरणावर अंदाजे आठ लक्ष रुपये खर्च होणार असल्याचे प्रणित सोनी यांनी सांगितले.
अमरावतीच्या इतिहासात एक सौंदर्यीकरणात नवीन भर आणला आला पाहिजे म्हणून आपण हा कन्सेप्टचं उद्या भूमिपूजन करतो आहे. आणि हा इकडं उपक्रम झाल्यानंतर आपली जी संकल्पना होती, आपल्या सगळ्यांची जी संकल्पना होती की राजकमल चौक हा फ्लेक्स मुक्त झाला पाहिजे, ती निश्चितच आता ती आपली ती संकल्पना पूर्ण होणार आहे. आणि हे इकडं सौंदर्यीकरण झाल्यानंतर ते फ्लेक्स तिथे लागणार नाही. पंचवीस तारखेला आपण तो भूमिपूजन ठेवतो आहे. आता एकूण हा अंबानगरीचा म्हणजे या विषयाची खासियत काय तुम्हाला सांगतो. मेट्रो सिटीजमध्ये आपण अनेकदा पाहायला भेटते की I love Mumbai, I love Nashik अशा प्रकारचे जे सौंदर्यीकरणाचे कन्सेप्ट मेट्रो सिटीजमध्ये घेतले गेलेले आहे. त्याच प्रकारे एक I love अमरावतीचा असं काहीतरी कन्सेप्ट व्हायला पाहिजे म्हणून ते आम्ही त्याच्यावर म्हणजे कार्यरत होतो.
Vidarbha news bureau, Amravati.